नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज शिक्षक दिन, त्यानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. प्रासंगिक विचारामध्ये आज आपण एक विचार आपल्या समोर ठेवलेला आहे, जो की तुम्हाला निश्चितच प्रेरणादायी ठरेल. त्या विचाराच्या माध्यमातून या दिनाचं औचित्य तुम्हाला समजून येईल आणि आपण जीवनात पुढे जाण्यासाठी कोणत्या विचाराबरोबर चालावे, कोणत्या दृष्टीने ते आपल्याला महत्त्वाचं ठरेल हे सुद्धा समजून येईल. आपण शिक्षण घेतो, त्या शिक्षणामध्ये कोणत्या गोष्टींचा सहवास आपल्याला लाभतो तो जसा महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे आपण त्या सर्व गोष्टींचा अंगीकार करणे सुद्धा महत्त्वाचे आहे. त्यासाठीच प्रासंगिक विचारामध्ये आज एक विचार घेऊन तुमच्यासमोर आपण आलेलो आहोत. तो विचार पुढील प्रमाणे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर विद्यार्थी दशेमध्ये चांगले विचार आपल्याला सोबत घ्यायचे आहेत. आपण ज्यावेळेस एक विद्यार्थी म्हणून वावरत असतो, पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो, त्यावेळेला आपल्यासोबत बऱ्याचशा गोष्टी येत असतात आणि त्या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला चांगले विचार पुढे न्यायचे आहेत. कारण आपल्याला आपल्या आजूबाजूच्या ज्या काही परिस्थितीमध्ये वेगवेगळे घटक आपल्यावर परिणाम करणारे असतात, त्यामधून चांगल्या गोष्टींचा शोध आपल्याला विद्यार्थी दशेमध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला प्रेरणादायी विचाराच्या माध्यमातून पुढे जायचं आहे. म्हणजेच हा विचार आपल्याला पुढे न्यायचा आहे. नेत असताना आपल्याला चांगल्याची संगत करायची आहे, हे लक्षात असू द्या. दुसरा जो काही भाग आपण या ठिकाणी दिलेला आहे, चांगले एकच जा. ज्यावेळेस आपण समाजामध्ये राहतो, आपण शिक्षण घेत असतो, त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपल्याला काही गोष्टी ज्या की आपल्या जीवनाशी निगडीत नसतात किंवा आपल्या जीवनाला त्या प्रेरणादायी ठरणाऱ्या नसतात, अशा वेळेला ते ऐकलेलं किंवा ते आपण जे काही ऐकत असतो त्याच ठिकाणी सोडून देणं आवश्यक आहे. मात्र त्याच्यापैकी जे आपण ऐकत आहोत ते चांगले आहे आणि आपल्या उपयोगाचं आहे असंच आपल्या समोर ठेवा किंवा आपल्याबरोबर असू द्या. म्हणजेच हा विचार तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी महत्त्वाचा ठरेल. तिसरा जो काही भाग आपण दिलेला आहे तो म्हणजे चांगल्या साहित्याचे वाचन करा. म्हणजे आपण ज्यावेळेस विद्यार्थी असतो त्यावेळेला आपल्या विद्यार्थी दशेमध्ये चांगल्यात चांगल्या साहित्याचं वाचन, जसं आपण क्रमिक पुस्तकांचं वाचन करत असतो, ते आपल्याला गरजेचंच असतं, परंतु त्याचबरोबर चांगल्यात चांगल्या साहित्याचं वाचन आपण जर करू लागलो तर ती आपल्याला सवय लागते आणि त्याच सवयीच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या यशाच्या शिखरापर्यंत जाऊन पोहोचत असतो. म्हणजेच प्रासंगिक विचाराचा या ठिकाणी आपण आधार घेऊन किंवा तो विचार आपण समोर ठेवून अशा पद्धतीचा विचार करणं, तोही आपण विद्यार्थी दशेमध्ये विचार करणं गरजेचं आहे. आणि हा विचार आजच्या या शिक्षण दिनाच्या निमित्तानं आपल्याला पुढे नेणंही अपेक्षित आहे. आणि तो जर आपण घेऊन पुढे गेलो तर आपल्याला आपले यशाचे मार्ग सापडतात. आपला जो काही सकारात्मक विचार होण्यासाठी मदत व्हायला पाहिजे ती कशामधून होईल, कोणत्या विचारातून होईल, तर ती अशा विचाराच्या माध्यमातून होईल. हे लक्षात घेऊन आपल्याला आपलं जीवन कंटायचं आहे, पुढे जायचं आहे आणि त्या पुढे जाण्यामध्ये असा विचार संगतीसाठी घ्यायचा आहे, सोबत घ्यायचा आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे. चौथा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजेच कोणता, चांगलेच बघण्याचा प्रयत्न करा. आता बघण्याचं हे आपल्या हातात नाही. आपण ज्यावेळेस वावरतो, आपण ज्यावेळेस वाढत असतो, आपली ज्यावेळेस ग्रोथ होत असते त्यावेळेला आपल्याला आपल्या दृष्टीसमोर सर्वच प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी येत राहतात. मात्र त्यापैकी आपल्यासाठी जी गोष्ट चांगली आहे ती गोष्ट बघण्याची सवय आपण विद्यार्थी दशेपासूनच लावून घेणे, म्हणजेच तशाच पद्धतीचा विचार करणे आवश्यक आहे. तो विचार करू लागलो की आपण तशाच पद्धतीच्या गोष्टी घेऊन पुढे जाऊ लागतो आणि ते पुढे जाऊ लागणे म्हणजेच आपल्या जीवनामधील ती एक प्रकारची ग्रोथ आहे, तो विकास आहे. आणि तो विकास साध्य करण्यासाठी अशा प्रासंगिक विचारामधून आपल्याला पुढे जाणे, आपला मार्गक्रमण करणे आवश्यक आहे. जो की शिक्षक दिनानिमित्त हा विचार तुमच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक वाटलं, यासाठीच आपण हा विचार तुमच्यासमोर ठेवलेला आहे. जो की अशाच पद्धतीचे विचार आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून देत असतो आणि ते विचार तुम्ही ऐकत सुद्धा असतात आणि आपल्यासाठी संग्रही सुद्धा ठेवत असतात. शेवटचा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी दिलेला आहे तो कोणता आहे तो सुद्धा आपण लक्षात घ्यावा आणि तो पुढील पद्धतीचा पाचवा मुद्दा, या सर्व सवयी लागण्यासाठी थोडा वेळ लागेल, तो सहन करण्याची क्षमता निर्माण करा. म्हणजे काय की या सर्व गोष्टी आपल्यासाठी आपण ज्यावेळेस अंगीकार करतो त्यावेळेस आपल्याला या सर्व गोष्टींची सवय लागण्यासाठी थोडा वेळ लागेल. आता हा वेळ सहन करण्याची जी काही क्षमता आहे, जी आपली कुवत आहे, ती आपल्याला वाढवावी लागेल, वृद्धिंगत करावी लागेल आणि ती वाढण्यासाठी थोडासा वेळ सुद्धा लागेल. असा वेळ आपण थोडासा घ्यायचा, त्याचबरोबर तो वेळ सहन करायचा, कारण जोपर्यंत आपण आपली क्षमता सिद्ध करण्यासाठी तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला या विचाराचा स्वीकार करण्यासाठी सुद्धा वेळ लागणार आहे. कारण की असे विचार आपली वृत्ती जी काही आहे ती सकारात्मक वृत्ती होण्यासाठी महत्त्वाचे ठरतात. म्हणून या सर्व गोष्टींचा अंगीकार आपण विद्यार्थी दशेमध्ये करणे, त्या माध्यमातून पुढे जाणे आणि तो विचार आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पोहोचवणे हे आपलं विद्यार्थी दशेमध्ये काम असतं. आजच्या या शिक्षक दिनाच्या शुभेच्छानिमित्त हा संदेश तुमच्यापर्यंत देणे आवश्यक वाटले, म्हणून हा संदेश तुमच्यापर्यंत आपण घेऊन आलेलो आहोत. आजचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.